आता जे काही सतरा टक्के आरक्षण तीनशे चौऱ्याहत्तर जातीने शिल्लक आहे, त्यामध्ये जर मोठ्या प्रमाणावर कुणबी म्हणून बॅकडोर एंट्री मोठ्या प्रमाणात झाली तर मूळ ओबीसी जे आहेत, खरे ओबीसी किंवा खरे कुणबी पहिल्यापासून असलेले, त्यांच्या वाट्याला काही येणार नाही. त्याच्यामध्ये जे लहान लहान समाज आहेत त्यांच्याही वाट्याला काही येणार नाही. बरं, ते तिथे आल्यानंतर त्यांना राजकीय आरक्षण सुद्धा लागू होणार. म्हणजे एक सुद्धा लहान समाजाचा माणूस, बेरड समाजाचा, रामवंशी समाजाचा किंवा इव्हन माळेतेरी समाजाचा सरपंच सुद्धा होणार नाही, जर हे सगळे जर असे जर त्या ओबीसी मध्ये जर आले तर. म्हणजे राजकीय आरक्षण आपोआपच लागू होतं त्यांना. ओबीसी मध्ये आल्यानंतर कोणी काय म्हणाले की त्यांना राजकीय आरक्षण नको, पण ओबीसीत आल्यानंतर राजकीय आरक्षण लागू होतं. पण जर मराठा समाजाला जर वेगळं आरक्षण दिलं तर मात्र ते शिक्षण, नोकरीमध्ये ते लागू होईल, ते राजकीय आरक्षणामध्ये ते लागू होणार नाही. म्हणून आमचं म्हणणं तेच आहे की त्यांना वेगळं आरक्षण द्या. एक तर याच्यामध्ये फार गर्दी होईल, कोणाला काय मिळणार नाही, आणि दुसरं राजकीय आरक्षण तर सगळ्यांचं संपूर्णच आहे.